श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंती दिनानिमित्त शहरात विविध ठिकाणी झेंडे व बॅनर याबाबत माननीय पोलीस उपअधीक्षक श्री संदीप गावित यांचे जनतेस आवाहन.
अ, सगळ्या तरुणांना आव्हान आहे, तसेच विविध अ, मंडळं जे आहेत त्यांना, त्यांचे कार्यकर्ते, त्यांचे पदाधिकारी यांना देखील आव्हान आहे की आपण शहरामध्ये विविध सण उत्सव होत असतात, अ, विविध महापुरुषांचे जयंती असतात, या अनुषंगाने बॅनर्स, पोस्टर्स आणि झेंडे लावले जातात. तर ते लावताना आपण महानगरपालिकेची परवानगी घ्यावी. लावताना रस्त्यावर अशा ठिकाणी लावू नये की ज्या ज्यामुळे रहदारीला अडथळा निर्माण होईल. तसेच ते बॅनर लावल्यानंतर, झेंडे लावल्यानंतर त्याची जबाबदारी ही आपली वैयक्तिक असते, हे सुद्धा त्यांनी लक्षात घेणं गरजेचं आहे. आणि त्यांची सुरक्षितता देखील आपण स्वतः जपली पाहिजे. अशा ठिकाणी बॅनर, पोस्टर लावू नका की जेणेकरून तिथे ते फाटतील किंवा त्या ठिकाणी त्यांची विटंबना होईल. तर सगळ्यांनी त्या दृष्टीने काळजी घेणं गरजेचं आहे.